विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत रोहा तालुक्यातील वाशी, थाटाव व किल्ला गावात शास्त्रज्ञ, अधिकारी व शेतकरी सुसंवाद. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आज रोजी विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात कृषी विज्ञान केंद्र, किल्ला रोहा येथून करण्यात आली. तंत्रज्ञान विषयक माहिती रथाचे उद्घाटन कृषी तंत्र विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी तंत्रज्ञान समूहातील केंद्रीय मत्स्य विज्ञान संस्थेचे शास्त्रज्ञ डॉक्टर सनतकुमार, डॉक्टर रामटेके, काढणी पश्चात तंत्रज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सानप, डॉक्टर दामोदर, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ व अभियानाचे समन्वयक डॉक्टर प्रमोद मांडवकर, डॉक्टर जीवन आरेकर, डॉक्टर राजेश मांजरेकर, डॉक्टर जीवन कारले, त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक श्री श्रीधर जंजीरकर, प्रगतिशील शेतकरी श्री अनंत मगर, श्री विठोबा वाघमारे आणि अधिकारी, कर्मचारी व शेतकरी सहभागी झाले होते. आज अभियानाच्या पहिल्या दिवशी रोहा तालुक्यातील किल्ला, वाशी व थाटाव गावात संपर्क अभियान घेण्यात आले. शेतकरी वर्गाशी सुसंवाद साधून संदय, पर्जन्यमान व शेतीची करावयाची कामे याविषयी माहिती दिली. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यात आले. पीक प्रात्यक्षिकमध्ये सहभागी शेतकरी यांना सुधारित भात, नाचणी, हळद व भाजीपाला बियाण्याचे वाटप करण्यात आले. तसेच कृषी विभागाचे तंत्र व्यवस्थापक श्री गाडे व संबंधित गावातील कृषी सहाय्यक, ग्रामविकास अधिकारी यांनी भात बियाणे प्रक्रिया प्रात्यक्षिक डॉक्टर जीवन आरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केले. पहिल्या दिवशी शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद या अभियानास लाभला आहे. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.